हा, hello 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 hello. हा, इकडे लक्ष द्या. सगळ्यांना आवाज येतोय? आवाज येतोय? अरे आवाज येतोय? आवाज मला नव्हता येत म्हणून विचारत होतो. तर पहा, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले लेक वाचवा लेक शिकवा या अभियानांतर्गत आपल्या शाळेमध्ये आज बाल मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे आणि या बाल आनंद हॅलो हॅलो या बाल आनंद मेळाव्यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे आणि या हा, जमला आता. तर या बाल आनंद मेळाव्याचा एक उद्देश आहे की मुलांना व्यवहार ज्ञान यावं आणि त्यांना आनंद सुद्धा यावा आणि व्यवहार सुद्धा कळावा, या दृष्टिकोनातून या बाल आनंद मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. पहा, तुम्हाला लक्षात येत असेल, जेमतेम आता स्टॉल सुरू झालेले आहेत आणि काही स्टॉलवरचे पदार्थ संपले सुद्धा. बऱ्याचशा स्टॉलवरचे पदार्थ संपले. का बरं संपले असतील? तर ज्याच्या मालाची क्वालिटी चांगली तो बाजारात लवकर विकला जातो. ज्याचा माल चांगला असतो तो लवकर विकला जातो. म्हणण्याचा अर्थ असा की तुमचा माल खराब नाहीये, परंतु सगळ्या ग्राहकांनी चौकशी केली की कोणत्या स्टॉलवर काय आहे आणि पहिले काय घ्यायला पाहिजे.
म्हणून ग्राहकांनी त्या मालाची निवड केली आणि तो माल संपला सुद्धा. आता त्याच्या स्पर्धेमध्ये तुमचा माल कसा विकायचा याचं गणित, याचं कौशल्य तुम्हाला लावायचं आहे. जर आपला माल भरपूर शिल्लक असेल आणि तो उद्या टिकणार नसेल तर मग आपण कोणती आयडिया वापरली पाहिजे, तर ती आयडिया लढवून तुमचा सुद्धा माल लवकर खपला गेला पाहिजे. तर यासाठी हे कौशल्य या व्यवहारातून, या बाल मेळाव्या आनंदातून मिळत असतं. आणि काही लोकांचे पालक, काही विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत, मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आणि सर्व पालकांनी त्यांच्या पाल्याच्या स्टॉलजवळच उभं राहून ज्या लहान लहान मुलं त्यांना समजत नसेल तर त्यांना ते कल्पना देऊ शकतात, थांबवू शकतात. त्यांना कल्पना द्या की आपण आता एक प्लेट कितीला देत आहोत, हाफ जर विकायचं असेल तर कितीला द्यायचं, हे त्यांना सांगायचं आणि या मेळाव्याचा आनंद सर्वांनी घ्यायचा. पुन्हा पालकांचे या ठिकाणी स्वागत करून आमच्या या बाल मेळाव्यामध्ये सहभागी झाले त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि या बाल मेळाव्याचा आनंद सर्वांनी घ्यावा अशी विनंती करतो.
गेले म्हटलं आमचे दोन तीन स्टॉल संपले म्हणून. मग लावला तो मी मोबाईल लावला, म्हटलं आम्हाला
जरा दिलं ना काय बारा वाजेपर्यंत आपल्याला इथं लई मस्त त्याचा माल खपून नाही राहिला, खूप लांब गेला.
गेले म्हटलं दोन तीन स्टॉल संपले म्हटलं आमचे.
चालला का पैसे? संपले का? हा, पाहिजे नाही पैसे?
काय घेतलं रे शिवांश? काय घेतलं तू?
हा,
काय घेतलं रे शिवांश? काय पाहिजे? काय म्हणते, काय घेतलं? काय पाहिजे?
शनिवार म्हणून आले नाही कसे.
चांगला व्हिडिओ बनायला लागते आज.
तुझे खत्म हो गई, खत्म हो गई, गरम भी हो गई. तेरे काय में घालू? धंधे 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 तो आपले स्पीड खत्म होने. तू खाली क्या करशील? ते बनवते तुले.